नमस्कार मित्रांनो, अनुभवाचे बोल या मालिकेत मी स्वर्णिमा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, अनुभवाचे बोल या मालिकेत आज आपण पॅशन आणि मोटिवेशन या विषयावर गप्पा मारणार आहोत राहुल डोंगरे सर यांच्याशी. राहुल डोंगरे सर यांचं एमटेक ऑटोमोबाईल या विषयात झालं असून I I am इंदोरमधून त्यांनी सेल्स सर्टिफिकेशनचा कोर्स केलाय. त्यासोबत sir life and spiritual coach असून ते सोशल इन्फ्लुएन्सर सुद्धा आहेत. सर, आपलं नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत.
धन्यवाद मॅडम.
आपल्या आजच्या गप्पांना सुरुवात करताना मला सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला हा विचारायचा आहे की पॅशन आणि मोटिवेशन याची जर एक जनरलाइज डेफिनेशन द्यायची असेल तर आपण काय द्याल?
खूप छान प्रश्न आहे. Actually passion according to me हे एक फिलिंग ओरिएंटेड पोर्शन असतो.
हम्म हम्म
यामध्ये आपल्याला आवड असते, मला पॅशन आहे पेंटिंगचा, मला पॅशन आहे डान्सिंगचा, आणि मोटिवेशन त्याला ड्राईव्ह करण्याबद्दल असतो.
हम्म हम्म
म्हणजे it's like a action taking force असतो, तर तो आपल्याला घेऊन जातो त्या डायरेक्शनमध्ये.
अच्छा.
आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की ओके, पॅशन माझा, मला पेंटिंग करायचं आहे, बट मोटिवेशन तुम्हाला तो पेंटिंगला फुलफिल करणे आणि मोटी पेंटिंगला कंप्लीट करण्यासाठी जे तुम्हाला ड्राईव्ह देतो, that is motivation over there.
हम्म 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 हम्म
Yes,
म्हणजे ह्या दोन गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत तर.
ॲब्सोल्युटली आहेत. येस येस ते नसणार तर मग टास्क कंप्लीट नाही होणार तुमचा त्यामध्ये.
करेक्ट करेक्ट.
येस,
मग ह्या सगळ्यात एखादी गोष्ट ही आपली पॅशन आहे हे कसं ओळखायचं?
ॲब्सोल्युटली. हा पण एक खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन असतो.
हम्म
पॅशन हा टाइम टू टाइम व्हॅरी होऊ होऊ शकतो. म्हणजे आधी तुम्हाला पेंटिंग आवडत होती, नंतर त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की यार मला डान्सिंग आवडते, आणि एक सर्टन एजमध्ये आपल्याला कळतो की यामध्ये करिअर होतो का नाही.
हम्म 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 हम्म
काही पण असं जे आपल्याला पे करू शकतो, जे सर्व्हिस करू शकतो, आपण लोकांपर्यंत काही देऊ शकतो, that will we have to take it forward.
हम्म
Apart from that, different different आपले जे पॅशन्स असतात, they are and hobbies, they are converted into hobbies.
correct. हम्म हम्म हम्म
त्यामध्ये हॉबीमध्ये जात होतो. आपल्याला पॅशनला फाइंड आउट करण्यासाठी आपण काय करू शकतो की we can write it down in a list की आपल्याला काय काय आवडतो.
हम्म हम्म
पहिले आतापर्यंत आपण काय करत होतो की कोणा कोणी आपल्याला सांगितलं की सायन्समध्ये जा, तर चलो सायन्समध्ये गेलो. मग कोणी सांगितलं की इंजिनिअरिंगमध्ये जा, तर आपण इंजिनिअरिंगमध्ये गेलो.
करेक्ट. हम्म
आपण कधी विचारलं नाही स्वतःला की यार मी काय कशाला करते हे किंवा कशाला मी इकडे आलेलो आहे.
हम्म हम्म हम्म
पण आत्ताचे जे यंग जनरेशन आहे, they are very smart. They ask themself की मला नाही हे गिटार वाजवणे मला आवडतं, मी हेच करणार, किंवा मला मूवीजमध्ये ॲक्टिंग करणे आवडतो, मी हेच करणार.
yup. हम्म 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 हम्म
तर त्याच्यासाठी list down all the passion or hobbies which give you drive.
हम्म
ते तुम्हाला आवड किंवा छंद तुम्ही असं बोलू शकता.
करेक्ट. हम्म
आणि त्यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की okay, number one, number two, number three आपल्याला करिअरमध्ये स्कोप देऊ शकतो का नाही.
करेक्ट.
आणि on the basis of that तुम्ही दोन तीन वरती एक असा एक नंबर्स काढू शकतो की okay, this three things are more likely towards my goal, आणि मला हे मी लाईफमध्ये आफ्टर टेन इयर्स काय दिसणार, तर यापैकी एक मी बनू शकतो.
हम्म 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 हम्म
जसं ॲक्टर असतात ते फाइंड आउट करतात की पहिले ते प्रोड्युसर असतात किंवा ते फिल्ममध्ये काहीतरी चाय वाय देत असतात, नंतर हळूहळू त्यांना माहिती असतो की नाही यार ॲक्टिंग केले, ॲक्टिंगसाठी मी आहे इथं.
Small steps
small steps, yes. तर त्यामध्ये list down everything and on the basis of that you can clarify. आपण हे करू शकतो की this is my passion आणि बाकीचे गोष्ट माझी हॉबीज आहेत किंवा मला आवडतात, but this is the number one thing, हे मला घेऊन जायचं पुढे मध्ये.
पण मग हे लिस्ट डाऊन करताना डिफरेन्शिएट कुठल्या बेसिसवर करायचं? म्हणजे पैसा मिळतो हा तर एक क्रायटेरिया झाला, पण या व्यतिरिक्त अजून काय गोष्टी आपण डोक्यात ठेवायच्या हे डिफरन्शिएट करताना की ह्या चार गोष्टींमध्ये समजा मला पेंटिंग, डान्सिंग, ऍक्टिंग ह्या तीन गोष्टी आवडत आहेत, तर या तीन पैकी फक्त डान्सिंगच माझं पॅशन आहे, पण पेंटिंग आणि जे दुसरं आहे ते माझं हॉबी आहे.
बरोबर.
तर हे डिफरन्शिएट कसं करायचं?
डिफरन्शिएट करायला आपल्याला स्वतःला तीन गोष्ट विचारायची असते. नंबर वन is Y. माझा वाय काय आहे, मी याला कशाला करतो. जेव्हापर्यंत माझा वाय क्लिअर नसणार तेव्हापर्यंत काही पण लाईफमध्ये प्रॉपर नाही जाणार. त्याच्यानंतर वाय नंतर वॉट आणि त्याच्यानंतर हाऊ. तर हे तीन क्वेश्चन स्वतःला विचारायचं की ओके माझा वाय क्लिअर काय आहे, मी मी डान्सिंग करतो कशाला, मी पेंटिंग करतो कशाला. येस, तर त्याच्यासाठी एकदा ते क्लिअरिटी आली, त्याच्यानंतर एक लोक पण म्हणतात की अशी कोणती आवड आहे तुम्हाला जे तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स किंवा non stop without any break तुम्ही करू शकता.
break
येस, तर तसे dancing okay I I can do it, मी थोडा वेळ करू शकतो, पण पेंटिंग मला खूप आवड आहे, मला पोर्ट्रेट्स बनवणे खूप आवडतं, तर मी I can do it for a long period of time. आणि यामध्ये माझा वाय पण आहे, I feel happy, I feel satisfied, I feel की मी काहीतरी केलेलं आहे आज. तर हे तीन क्वेश्चन स्वतःला विचारायचे. येस,
खूप छान तुम्ही याचं उत्तर दिलं आणि हे खूप महत्वाचं आहे की व्हाय, what आणि हाऊ हे या सगळ्यात क्लिअर असणं खूप गरजेचं आहे.
करेक्ट.
आपण पॅशन आणि हॉबी हे डिफरन्शिएट कसं करायचं याबद्दल आत्ताच बोललो, तर मला यानंतर असं विचारायचं आहे की ह्या सगळ्यात मोटिवेशन काय रोल प्ले करतं नक्की?
मोटिवेशन खूप जास्त इम्पॉर्टंट आहे मॅम. पॅशन आपण असं म्हणू शकतो की मला गाडी चालवणं हा माझा पॅशन आहे, पण त्या गाडीला चालवण्यासाठी जे फ्यूल लागतो ना तो मोटिवेशन तो तुम्हाला मोटिवेशन तुम्हाला घेऊन जातो जिथपर्यंत तुम्हाला जायचं आहे.
कडनं येतं.
पॅशन तुम्हाला क्लिअरिटी देतो की मला काय एक्झॅक्टली करायचं लाईफमध्ये, पण त्याला करण्यासाठी जे पण मला सकाळी चार वाजता पाच वाजता उठायचं आहे, तर तो मोटिवेशन असतो जो मला मला वेकअप करतो सकाळी. तर motivation plays an very important role. Motivation पॅशनचा एक सब पार्ट आहे असं आपण म्हणू शकतो. त्याला बायफर्गेट नाही करू शकत की पॅशन हा आहे आणि मोटिवेशन हा आहे. पॅशन एक मोठं एंटिटी आहे आणि मोटिवेशन एक त्याला एक पिलर आहे जो त्याला सपोर्ट देतो असं आपण म्हणू शकतो त्याला.
ओके, पण मग पॅशनसाठी मोटिवेशन गरजेचं आहे की मोटिवेशनसाठी पॅशन?
पहिले पॅशन येतो.
पहिले पॅशन
पहिले पॅशन येतो, कारण की जसं मी म्हटलं की काही एक आवडता छंद आहे जे मी life time seventy eighty ninety पर्यंत करा करायचं आहे, तो माझा पॅशन आहे.
मोटिवेशन येणार आज, उद्या जाणार. मी एखादा मूवी बघणार तर मला एकदम, आज मी भाग मिल्खा सिंग बघितला तर आता दोन दिवस खूप दौडणार मी, रन करणार मी खूप जास्त, पण नंतर तो डाऊन होऊन जाणार.
करेक्ट. येस. हो. <laughs> करेक्ट.
तर आपल्यामध्ये तो होतो.
हं.
पण पॅशन म्हणजे एक एक रिझन टू लिव्ह, ते related to your life purpose असतो.
Yes, yes.
तर पॅशन फर्स्ट, नंतर मोटिवेशन.
हं.
yes.
Correct, correct. आपण यूथच्या दृष्टीने पॅशन आणि मोटिवेशन हे सगळं बोलतोय, तर यात एक असं आहे की बरेचदा यूथला किंवा म्हणजे एखाद्या मुलाला किंवा मुलीला त्यांचं पॅशन करिअर म्हणून फॉलो करायचं असतं, पण घरच्यांचं असं म्हणणं असतं की त्याच्या पाठीमागे सध्या जाऊ नको, फायनान्शियली जे स्टेबल असेल ते करिअर कर आणि you follow your passion as a passion.
बरोबर. Correct
तर मग ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही यूथच्या फॅमिलीजला, एस्पेशली पेरेंट्सला काय सांगाल?
correct specially for the family. काय असतो की आपला जो जुनी ट्रेडिशनल पॅटर्न चालत होता की okay, tenth science, twelfth science, नंतर degree engineering, whatever, and then you have to go for a job.
Yes. हम्म, हम्म. Yes.
त्यामध्ये घरीचे लोक विचारत पण नव्हते आपल्याला की यार तेको सायन्स करायचं की नाही करायचं आणि किंवा इंजिनिअरिंग करायचं की नाही करायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आता आपण असं जेव्हा करतो ना, तर आपण again there is a two type of ocean, red ocean आणि ब्लू ओशन. तर आपण आपल्या मुलांना रेड ओशनमध्ये टाकत आहोत.
येस.
आपण वी आर Not checking की त्याचा इंटरेस्ट आहे का नाही, तो लॉंग टर्ममध्ये काय करणार.
हम्म. हम्म. हम्म.
आता इंजिनिअरिंगमध्ये गेल्यानंतर त्याला विचारतो की नाही, मी इंजिनिअरिंगसाठी नाही आहे, मी बँकेची एक्झाम देणार त्याच्या, किंवा नंतर मी एम पी एस सीमध्ये जाणार.
हम्म, हम्म.
तर त्याच्यानंतर अजून तो तीन चार वर्ष तिथे घालवतो, त्याच्यानंतर त्याचे तीन चार वर्ष त्यामध्ये वेस्ट होतात.
करेक्ट. हम्म, हम्म.
तर त्याच्यासाठी आजच्या टायमिंगला खूप सारे डिफरंट डिफरंट वेज आहे, सायकोमेट्रिक टेस्ट आहे किंवा असं असं डिफरंट टेक्निक्स आहे, त्याचा यूज करून पॅरेंट्स ऑलरेडी चेक करतात की मला माझ्या मुलाला किंवा मुलीला काय आवडतो आणि त्यामध्ये ते पुश करतात.
करेक्ट. हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी माझं हे सजेशन असणार की पुढचा टाइम स्किलचा आहे, पुढचा टाइम पॅशनचा आहे, पुढचा टाइम लॉट्स ऑफ ऑपॉर्च्युनिटीचा आहे सोशल मीडियामध्ये किंवा तुमच्या आवडत्या छंदमध्ये.
हम्म.
तर you should have some certain different things, different qualities जे तुम्हाला दुसऱ्यापैकी सेपरेट करणार.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी is always better to first look into the passion, first look into his आवड, छंद आपण जे म्हणतो, आणि त्याच्या अकॉर्डिंगली त्यांना प्रोसेस करायला स्टेप फॉरवर्ड घ्या.
हम्म. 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 येस. एम टेक इन ऑटोमोबाईलपासून लाईफ कोच पर्यंतचा प्रवास कसा झाला?
हां, हा खूप इंटरेस्टिंग आहे. इथं मेन कन्सर्न येतो, इथं the internal sound येतो, इथं आपली जे आवाज आहे आजची ते येतो.
येस. हम्म.
जसं मी सांगितलं की मी एक स्मॉल फॅमिली गोंदियामधून बिलॉंग करत होतो आणि Same, no guidance, no mentor, कोणी सांगणारं नाही.
हो, हो. या. हम्म.
तर आम्ही जस्ट मी जात आपल्या मित्राकडे जायचो आणि विचारायचो की ओके, आता काय करणार तू? तो सांगायचा माझे दहावीत पंचेचाळीस पर्सेंटेज आलेले आहेत, मी सायन्समध्ये जाणार.
हम्म. <laughs>
तर मी म्हटलं ठीक आहे, ओके, तू सायन्समध्ये जाणार तर मी पण सायन्समध्ये जाणार. ओके, कोणता कॉलेज?
हो.
या या कॉलेजमध्ये जायचं. तर ठीक आहे बाई, मला पण कर.
हम्म. मी पण.
हां, तसंच.
करेक्ट. हम्म.
त्याच्यानंतर ओके, जसं तसं बारावी झाली. त्याच्यानंतर अजून विचारायचं, तू कुठे जाणार भाऊ?
हम्म. हम्म. हम्म.
तो बोलला मी इंजिनिअरिंगमध्ये जाणार. ठीक आहे, तू पण, मी पण येणार इंजिनिअरिंगमध्ये. फॉर्म कुठून आणायचा, काय आणायचा, फॉर्म घ्यायचा आणि ॲडमिशन घ्यायचं आणि मग जिथं महाराष्ट्रामध्ये नंबर लागला तिथं आपण जाऊन इंजिनिअरिंग.
<laughs> भरून द्यायचं. येस. हम्म.
कोणत्या स्ट्रीममध्ये टाकायचा, ऑटोमोबाईलच करायचा का mechanical, electrical, E N T C, don't know, just engineering करायची.
हम्म. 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 हम्म.
ओके.
हम्म.
नंतर जेव्हा इंजिनिअरिंगमध्ये एक्झाम लिहित होतो त्यावेळेसला कळलं की यार आम्ही हिंदी मीडियमचे मुलं, आता इंग्लिशमध्ये आले, आता पहिल्या दोन वर्षी खूप वाट लागली आहे, आता यापर्यंत काही आन्सर देत लिहिता येत नाही, बोलता येत नाही आणि बेस खराब आहे आमचा, कम्युनिकेशनचा इश्यू आहे.
हम्म. करेक्ट, करेक्ट. हम्म. हम्म.
तर हे सगळं हळूहळू कळायला लागलं. आणि नंतर मग जॉब करताना फक्त पैसे दिसत होते की ओके, आता आम्ही असं पण म्हणायचो मित्रांना की अरे तीस हजारची नोकरी नाही, पंधराची भेटली ना तरी पण आपण खूप खुश असणार.
हम्म. हम्म.
हां, तीस हजार नाही पाहिजे, फक्त पंधरा पाहिजे आपल्याला, आणि तीस मी देऊन देणार दुसऱ्याला असा.
<laughs> Yes, yes.
म्हणजे एवढं लिमिटिंग बिलीव्ह होता आपल्यामध्ये, एवढं Limiting believe.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हळूहळू आणि खरंच नेचर पण तो ऐकायचा की ओके पंधरा पाहिजे ना तुला, हे घे पंधराची जॉब, आणि तो पंधराच द्यायचा.
हम्म. <laughs>
त्याच्यात तिथून आम्हाला कळलं की यार एक तर तुमची नेगेटिव्ह थॉट आहे, नंतर तुमचा लिमिटिंग बिलीव्ह आहे, आणि मग हळूहळू ते इंटरनल साऊंड आहे ते वाढत चालली की यार मी याच्यासाठी बनलो आहे का, माझा पर्पज लाईफचा हा आहे का.
हो, हो. हम्म. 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 हम्म.
आणि ॲज I से की मला दहा वर्ष लागले इंजिन माझ्या job ten ten years have spended in industry, आणि त्यामध्ये मला कळलं की यार नाही, I am I am something different.
हम्म. हम्म.
आणि मग मी हळूहळू स्वतःवर इन्व्हेस्ट करायला लागलो.
हम्म.
मग हे कोचेस वगैरेचा कोर्सेस वगैरे बघायला लागलो आणि मग त्यामध्ये इन्व्हेस्ट करता करता मला कळलं की यार yes, this is what I wanted to do.
हम्म. हम्म.
I am I am a leader. मी मला लोकांशी बोल बोलणं आवडतो, मला त्यांना गाईड करणं आवडतो, मला त्यांचे प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करणं आवडतो.
हम्म.
आणि मग मी हळूहळू या फील्डमध्ये आलो. येस,
नाईस. म्हणजे कॉलेजमध्ये असताना कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम असून सुद्धा पॅशन आणि मोटिवेशनमुळे आज आपण मोटिवेशनल स्पीकर आहात.
स्पीकर आहात. Yes <laughs> yes yes yes
Yes, so this work right. हे तर एमटेक इन ऑटोमोबाईल पासून लाईफ आणि स्पिरिच्युअल कोचचं झालं, पण त्याचसोबत आपण सोशल इन्फ्लुएन्सर पण आहात, तर मग या ट्रान्सफॉर्मेशन बद्दल काय सांगाल?
येस. हा, जेव्हा माझी कोचिंग इंडस्ट्रीमध्ये वाटचाल चालली त्यावेळेसला सोशल मीडियामध्ये पण आपला प्रेझेन्स असला पाहिजे असं कळलं, कारण की ब्रँड व्हॅल्यू इम्पॉर्टंट आहे आणि फेस व्हॅल्यू इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हम्म, हम्म. करेक्ट.
तर माझा हे उद्देश होता की हळूहळू फेस व्हॅल्यू बिल्ड करायची. तर मी सोशल मीडियामध्ये बघत होतो की ओके काय काय ट्रेंड चालू आहे.
हम्म, हम्म.
तर बघितलं की कोणी सॉंग्सवर डान्स करून फेम घेत आहे.
हम्म, हम्म.
तर मी मी स्वतःला विचारलं की क्या मैं ये कर सकता हूँ, की तर ते नाही, नो आन्सर is there.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर की okay, can I do acting? तर तो तो पण आन्सर होता नो. तर मी काय करू शकतो? तर I can do research based content, I can motivate people. तर त्यासाठी मग मी महापुरुषांचे thought process, doctor Babasaheb Ambedkar, Tathagata Buddha, Mahatma Jyotiba Phule, Gadge Maharaj, Tukdoji Maharaj यांचे सगळ्यांचे मोटिवेशनल कंटेंट्स लोकांपर्यंत टाकत होतो आणि थ्रू माय डिलिव्हरीज किंवा माझ्या एडिटिंग्स आणि हे सगळे त्यांना आवडत होते. आणि within one year I have almost hundred K plus followers. आणि yes, within one year, yes yes.
Wow, that's a huge number actually.
तर त्याच्यानंतर मग सोशल मीडियामध्ये तो स्टार्ट झाला आणि मग त्याच्या मोमेंटमचा हेल्प मला माझ्या पॉडकास्टिंगमध्ये पण भेटला. जसं मी पण लोकांचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांची जर्नी लोकांपर्यंत द्यायचा प्रयत्न करत होतो. आणि आपण टाटा, बिर्ला, अंबानीची स्टोरी बोलतो, पण आपल्या जवळपासच्या लोकांमध्ये पण ते मोटिवेशन आहे.
नाही बघत.
हा, आणि त्यांचा त्यांचा यूज करून त्यांच्या ते त्यांना कनेक्ट पण करू शकतात, अप्रोच पण करू शकतात आणि त्यांना विचारू शकतात की दादा, तुम्ही इथपर्यंत कसे गेले.
राईट, करेक्ट.
तर त्यांची स्टोरी मग मी माझ्या यूट्यूबमध्ये I was showing आणि मग यूट्यूब ऑल्सो ग्रो. तर असा माझा मग ते सोशल मीडिया पण आता माझे ऑलमोस्ट टू लॅक्स जवळपास फॉलो झाले ते.
स्वतःची जर्नी आज एका ह्या पॉइंटला आल्यानंतर बघताना, पहिलेपासून बघताना काय फील होतं?
फिलिंग म्हणजे असं वाटतो की यार, I can do this much early. मला इन इन्फॉर्मेशन असली असती ना की हा मी करू शकतो, तर I can do it much before.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
But nevertheless time सगळ्यांचा एक फिक्स असतो, ज्या म्हणजे असं म्हणू शकतो की होणार, येस, ते त्यावेळेसला होणार.
राईट, राईट. ते ज्या वेळेला होणं गरजेचं होतं त्या वेळेला ते झालं.
आणि it has whatever the time I have spend, त्यामध्ये पण it's give me nurturing, त्यांनी मला पकवलं आहे <laughs> as an fruit, I can say, and now I I am ready to eat the success.
right. हम्म, हम्म. Yes, yes, yes. Right.
Yes.
जाता जाता आपल्या यूथला काय मेसेज द्याल?
Yes, means again I am a big believer of passion.
हम्म, हम्म.
I I am I can say I am a passionpreneur. असं मी म्हणू शकतो की I have gone to the same state, same life जे तुम्ही आता बघत आहात की दहावी काय करायची, बारावी काय करायची, कशाला केलं काही माहिती नाही.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर आफ्टर टेन इयर्स ऑफ माझी एज, माझा टाईम गेल्यानंतर मला कळला की यार नाही, एक आतमध्ये एक आवाज असतो की ते कंटिन्युअसली बोलत असते की राहुल, हे तुझ्यासाठी नाही आहे, तू काहीतरी दुसरं करू शकतोस.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर नंतर त्या आवाजला मी अलाव केलं की okay, I will listen to you आणि मी आपला हार्टचा फॉलो केला आणि आता मी इथं आकाशवाणीमध्ये तुमच्याबरोबर हा इंटरव्ह्यू देत आहे.
हम्म, हम्म. <laughs>
तर you can also do that.
Just listen to your heart.
So thank you so much sir, आपण वेळात वेळ काढून आलात आणि आपल्या यूथला इतकं छान तुम्ही गाईड केलं पॅशन आणि मोटिवेशन बद्दल. सो त्यासाठी नागपूर आकाशवाणीकडनं खूप खूप thank you.
Thank you so much man for this opportunity. Thank you, thank you.
चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूयात अनुभवाचे बोल या मालिकेत नवीन व्यक्तीसह आणि नवीन विषयासह. तोपर्यंत स्वर्णिमाचा नमस्कार.